जे भूखंड बंगल्यासाठी म्हणून राखीव ठेवलेले होते अगोदर, त्याच्यानंतर दोन एकाहून जास्त भूखंडाचं एकत्रीकरणापासून एकत्रीकरणाला परवानगी, त्याच्यानंतर इमारत, बहुमजली इमारत, बहुसदनिका इमारत उभी करण्यासाठी परवानगी, त्यानंतर सोसायटी रजिस्ट्रेशनला परवानगी, दरम्यानच्या काळात फ्लॅटधारक विकत घेताना त्याला बँकेचं लोन घेण्यासाठी मॉर्गेज NOC गहाणखत परवानगी आणि नंतर भोगवटा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी संबंधित 12 असतील, 15 असतील, 30 असतील, तेवढ्या युनिट सकट सोसायटी रजिस्ट्रेशनसाठी दिलेली परवानगी आणि सोसायटी झाल्यानंतर सोसायटीच्या नावाने भाडेपट्टा कराराचं हस्तांतरण, या सगळ्या परवानग्या सिडकोनी दिलेल्या आहेत. आणि आत्ता सिडको सांगते या परवानग्या आणि आता इथे लोक राहायला येऊनसुद्धा 22, 25, 27 वर्ष झालेली आहेत. आत्ता सिडकोनी ही अभय योजना काढलेली आहे. अभय योजना खरं तर कुठल्या तरी सवलतींसाठी असते, परंतु यात कुठली सवलत न देता केवळ दंड, याच्यावर त्यांनी पेनल्टी हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे दंड आकारणी केलेली आहे. दंडाची रक्कम जिथे निवासी सदनिका आहे तिथं त्यांनी एक विशेष मूल्य ठरवलेलं आहे सिडकोनी की 15,150 रुपये प्रति चौरस मीटर. त्याच्या जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या 15,150च्या पटीत किंमत ती बाजारमूल्य आणि येणाऱ्या बाजारमूल्याच्या 25% दंड आकारणी त्यांनी जिथे निवासी सदनिका आहे तिथे ठेवलेले आहे. आणि जिथे व्यापारी किंवा ज्याला आपण कमर्शियल यूज म्हणतो तर त्याला जिथे परवानगीसुद्धा सिडकोनीच दिलेली आहे तीसुद्धा, आणि तिथे मात्र 150% दंड, अशा पद्धतीने अन्यायकारक हा थोडक्यात जिजिया कर म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही, अशा प्रकारचा जिजिया कर लोकांवर लादलेला आहे. आणि आमची काहीही चूक नसताना सगळ्या परवानग्या सिडकोनी दिलेल्या असताना सिडकोनी केलेल्या चुकांचा भुर्दंड आम्ही का भरायचा, या विषयावर आम्ही 2 नोव्हेंबरला आता येत्या रविवारी DAV शाळेमध्ये आम्ही एक जनजागृती मेळावा, कारण हा विषय जनतेला सुद्धा माहिती नाही आहे, लोकप्रतिनिधींना माहिती नाही, सामान्य माणसाला कोणालाही माहिती नाही आहे हा दंडाचा प्रकार. त्यामुळं जनजागृती करून लोक येतील आणि त्यांच्या सगळ्यांच्या संमतीने फेडरेशनद्वारा आम्ही लवकरच आंदोलन करण्याचा विचार आम्ही केलेला आहे.